नमस्कार, गुड इव्हनिंग. तर कसे आहे? मजेत? हो, मी पण मजेत आहे. तर आता बघा, माझी तब्येत एकदम ओके झाली आहे, ठीक आहे. आता बघा, तब्येत ठीक झाल्यावर
नहीं नहीं, वो आवाज इनको सगळं निकाल लियो.
तेच. तर बघा, हिमांशू विचारते पप्पांना, साबुदाणा आणलेला होता तो भरला का नाही तुम्ही? पप्पा त्याचं म्हणताय भरला नाही सगळा. आणि बघा, आमची जेवायची झाली आहे. आता मी कुकर लावलाय. म्हटलं वरण भात लावा. वरण भात खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही, असं वाटतं काहीच खाल्लं नाही. मग वरण भात लावला आणि दोन चार चपाती करणार आहे आणि भाजी आणायला जाणार आहे. तरी बोलता बोलता मला हाप लागते, दम लागल्यागत होते, अशक्तपणा आल्यासारखं. हे बघा, किराणा आणलाय. सगळं किराणा ह्याने डायनिंग टेबलवर ठेवलाय आणि आता तोच हळूहळू हळूहळू भरतोय. मला विचार आणि तो सगळं किराणा भरतोय आणि कुठल्या डब्यात काय ठेवतोय मलाच नाही. आणि तो झोपला सकाळी की मला उशीर होतोय आणि तो उठतो दहा वाजता. मग त्याला म्हणते, अरे हिमांशू, कुठल्या डब्यात काय आहे? आणि मला म्हणतो तू नको भरू, आणि सगळं भरणार आहे तो आणि मी बसणार आहे निवांत. तर चला, मी बसली आहे, तो भरतोय. तनुचे पप्पा आता पोथी वाचायला सुरुवात करताय. हे बघा, हे आमच्या तनिष्काला खायचं होतं. रिलायन्समध्ये ती काही पण बघते आणि काही पण आणते. तर हे बघा काय आहे, नुसते लीफ आहे ना, ते लाव.
ते लाव.
हे काहीतरी दूधमध्ये टाकून खातात, ते हिमांशूला पण आवडतात. म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं जाऊ द्या, एक पॉकेट घेतला आहे, आपण पण बघू.
मला नाही आवडत. मी खायला खातो, टेस्ट कशी असते बघायला.
<laughs> तर हिमांशू आता ऐंशी रुपयाचं पॉकेट, सॉरी
ऐंशी ग्राम असेल.
ऐंशी परे नऊ काय माहिती, साठ रुपयाचा आहे, साठ रुपयाचा आहे तो.
दाखव. बघ, साठ रुपयाचा.
आणि टिश्यू पेपर पण आणले. म्हटलं टिफिनमध्ये ना साधे कागद न्यूजपेपर ठेवा आणि म्हटलं <laughs> मग हे करायचे, त्याच्यामध्ये ठेवायचं टिफिन, म्हणजे चपात्या वल्ल्या होत नाही.
काय नाही, जेवणानंतर हॉटेलची फिलिंग येते.
बाकीचं किराणा हे उद्या उपवास आहे, साबुदाणा वगैरे आणले. हे माणसं बघतोय, विचार करतोय काय भरायचं काय नाही. हाय ना रे,
भरायचं काय नाही, मी सगळं भरून ठेवल.
भर की मला काय जुना माल काढायचा आहे, आता साबूच भिजवायचा आहे.
हा जुना माल काय करायचा?
मोठे कढईमध्ये काढ, आता शाबूच भिजवायचं आहे. तर चला तुम्ही मित्रांनो, मी भाजीला जाऊन येते, कुकर झाला आहे आणि मग करते. बघा मित्रांनो, आता मी लागली स्वयंपाक करायला. हे भिजवली मग उद्यासाठी मटकी. उद्या सोमवारी संध्याकाळपर्यंत मोड येतील, तर मटकी भिजवलेली आहे आणि उद्या सोमवार पण आहे, तर आमचा श्रावण सोमवार आहे. मग डब्यासाठी मी साबुदाणा भिजवलेले, शेंगदाणे भाजून झाले आहे.
त्यांनीही शीघ्र यावे आणि
आणि आता इथं म्हटलं शिमला मिरची धुवून वगैरे ठेवा. चालले. तनिष्का बघा कपड्याची घडी घालतीये, तिने तिचे कपडे उलटे ठेवले होते, तर आता तिला सरळ करायला लावली. आता मी आमची मारवाडी पद्धत गट्ट्याची भाजी करणार आहे. मी तुम्हाला ते दाखवते कशी करतात. तर चला मित्रांनो.